जमीन आमच्या हक्काचे. जमीन कसणाऱ्यांचे नावे झालीच पाहिजे. जमीन कसणाऱ्यांची नावे झालीच पाहिजे.
जिव्हाळ्याचे आणि ज्वलंत प्रश्न सोडवण्यासाठी सातत्याने भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी आंदोलने करीत असतात. जमीन, पाणी, रोजगार, रेशन, बीज या जनतेच्या ज्वलंत प्रश्नावर काल तलासरी तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला होता. याआधीही पालघर जिल्हाधिकारी कार्यालय तसेच चारोटी नाका येथे राष्ट्रीय महामार्ग अडवून या मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आला होता. मात्र इतकी आंदोलने करूनही जमिनींशी संबंधित व इतर अनेक प्रश्न अजूनही सुटलेले नाहीत.
अकरा लाखाचे अकरा हजार सुद्धा झालेले आहेत. हा प्रकार जो प्रांत कार्यालयामध्ये चालवत आहेत जी लोक, त्यांनी लक्षात ठेवावं, तुम्ही तुमच्या पायावर कुऱ्हाड मारून घेत आहेत.
पेसा कायद्याअंतर्गत नोकर भरती झालीच पाहिजे. एम एस सी बी की दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. एम एस सी बी होश में आओ.
तोंडावर आलेल्या विधानसभा निवडणुका लक्षात घेता या सरकारला एक जोरदार धक्का देण्याची हीच खरी वेळ आहे, हे लक्षात घेऊन लाल बावट्याच्या वतीने ठाणे पालघर जिल्ह्याच्या सर्व तहसील कार्यालयावर प्रचंड मोठ्या संख्येने दणदणीत मोर्चे काढण्याचा निर्णय घेतला आहे. त्या अनुषंगाने काल तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. मोर्चेकरांच्या मागण्या काय आहेत त्या पाहूयात. वन जमिनी कसणाऱ्यांच्या नावे करून वनपट्टे मंजूर करा. वडीलपार्जित कसत असलेल्या जमिनींच्या पीक पाहणीची नोंद करून सात बाऱ्यावर शेतकऱ्यांचे नाव लावा. वरकस देवस्थान इनामी आणि तळघर जमिनी कसणाऱ्यांच्या नावे करा. कुर्झे धरणाचे पाणी वाढवण बंदरासाठी नेण्याचे कारस्थान रद्द करून हे पाणी स्थानिक शेतकऱ्यांना पिण्यासाठी व शेतीसाठी द्या. तसेच पेसा कायद्याप्रमाणे सतरा संवर्गात असलेल्या सर्व रिक्त जागा त्वरित भरा. विविध प्रकल्पांसाठी संपादित केलेल्या जमिनींच्या फळ झाड योग्य मोबदला नवीन निवडाप्रमाणे द्या. विद्युतच्या पुरवठ्याला दोगळा कारोबार सुरळीत करून मीटर वाचन करून बिल द्या. ग्रामीण भागातील रस्ते दुरुस्त करून तसेच सर्वसामान्यांसाठी बस सेवा सुरू करा. तसेच रेशन कार्ड व रेशन संबंधित तक्रारीचे त्वरित निवारण करा आणि वृद्ध निराधार पेन्शन आणि किसान पी एफ निधीत वाढ करा, अशा मागण्यांसाठी काल तलासरी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला होता. News police reporter Ashraf Khan, Talasari.
जमीन आमच्या हक्काचे. जमीन कसणाऱ्यांचे नावे झालीच पाहिजे. जमीन कसणाऱ्यांची नावे झालीच पाहिजे.